बिलकुल. आणि त्यामध्ये झालेला प्रकार दुर्दैवी आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे. त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणाला सोडणार नाही आणि बिलकुल कठोर कठोर सजा त्यांना होईल. प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल. मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का बाळासाहेब तुम्हाला?
नाही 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 अरे बाबा, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना, आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काहीतरी काढायचं आहे तुम्हाला?
भाई
हा?
भाई छोटस भाई, साताऱ्याचं डॉक्टरचं प्रकरण संवेदनशील आहे तिथं.
एक तर साताऱ्याचं प्रकरण जे आहे खूप संवेदनशील आहे आणि आपल्या साताऱ्यामधलं
त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल. आणि त्यामध्ये झालेला प्रकार दुर्दैवी आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे. त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणाला सोडणार नाही आणि बिलकुल कठोर कठोर सजा त्यांना होईल. प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्याचा निकाल लागेल.
भाई, दिल्ली भेटीची फारच चर्चा चालली आहे तुमच्या आणि
तुमचे बाप मित्र भेटले मला दिल्लीला, सगळे पत्रकार मित्र.
नाही, साहेब, नाही, भाई धंगेकर जी मागं आहेत त्यांना काय सांगणार आहेत, त्यांना
हा धंगेकर,
तुम्ही त्यांच्या मागे आहात का?
काय सल्ला दिलाय आज तुम्ही समोर समोर?
अरे बाबा धंगेकर ज्या काही
त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या गोष्टीसाठी, पुण्यामध्ये जे काही चालू आहे ते.
अरे बाबा मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का बाळासाहेब तुम्हाला?
नाही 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 अरे बाबा, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे. आणि शेवटी बघा काय आहे, त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळाली त्याच्यावर ते बोलले. आता त्यांना सांगितलेलं आहे मी, शेवटी महायुती आपली आहे, महायुतीच्या माध्यमातून आपल्याला महा विरोधक जे आहे विरोधकांच्या हातात कुठल्याही कोलीत द्यायचं नाही.
ते सातत्याने बोलतात की भाजपच्या विरोधात बोलत नाही, पण जी वृत्ती आहे त्याच्या विरोधात बोलते, करप्शनच्या विरोधात बोलते.
ते आता झालं, बोलून बोलून झाले ते बोलून.
काही शनिवार वाड्यात आधार कार्ड बघूनच सोडणे देव असं आता आनंद कुठून मागणी होती.
आणि तो एक कार्यकर्ता आहे, काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे.
चौकस.
महायुती म्हणून त्यांनी अगोदरच हे केलं की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बिलकुल माझी भूमिका नाही. आणि आता जे काही प्रकरण सुरू होतं हा विषय संपेल, पडदा पडेल आणि हा विषय संपेल. आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काहीतरी काढायचं आहे तुम्हाला? हा?